भुसावळात आज प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर भुसावळ येथील विश्वशांती फाउंडेशनच्या वतीने भारतीय संविधान आणि आजची परिस्थिती या विषयावर व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले होते. या व्याख्यानमालेत ज्येष्ठ कायदेतज्ञ ॲडव्होकेट उज्ज्वल निकम तर मुंबई येथील सिद्धार्थ महाविद्यालयाचे माजी प्राचार्य जयमंगल धनराज यांची प्रमुख उपस्थिती होती. Bureau report, Mahanews 19, Bhusawal.
त्या या संस्थेचे अध्यक्ष रायपुरे साहेब, केदारे साहेब, या सभेला उपस्थित असणारे, एकंदरीत भारतीय संविधान आणि आजची परिस्थिती यावर बोलायचं म्हटलं तर देशातल्या त्या काळातल्या सर्वोच्च विद्वान मंडळींच्या सभेनं बनवलेलं संविधान बनवायला 2 वर्ष 11 महिने 18 दिवस लागले. जयमंगल सारखा एखादा माणूस दोन चार पुस्तकं वाचून ते सगळंच सांगू शकेल अशातलं काही म्हणजे बिलकुल सुतराम शक्यता नाही. मग नेमकं संविधान म्हणजे काय आणि आजच्या परिस्थितीत ते समजून घेताना तुमची काय अपेक्षा आहे आयोजकांची आणि या ऐकणाऱ्या मंडळींची काय अपेक्षा आहे आणि मला काय सांगायचं, हे सगळं असं सगळी ती ही भेळ आहे आता असं समजा. म्हणजे कदाचित तुम्हाला जे ऐकायचं असेल ते माझ्या मांडण्यातून येईल की नाही हा प्रश्न आहे. काय त्या प्रिअँबल मध्ये ते समजून घेऊया. आम्ही भारताचे लोक म्हणजे कोणी निर्माण केलं, कशासाठी निर्माण केलं, तर आम्हाला आमच्या देशाला सार्वभौम म्हणजे कोणी आमचा दुसरा मालक नसणार, आम्हाला कोणी बाहेरून नियंत्रित करणार नाही, आम्ही आमच्या पद्धतीने आमच्या देशात संचलन करू. सेक्युलर म्हणजे धर्मनिरपेक्ष, भारत देशाचा कुठलाही धर्म असणार नाही, परंतु भारत देशात राहणाऱ्या सर्व धर्माच्या लोकांना त्यांच्या धर्माचं अनुसरण करण्याची पूर्ण मुभा राहील. समाजवादी म्हणजे ती अर्थव्यवस्था कशा पद्धतीची असेल तर कल्याणकारी राज्यासाठी आवश्यक असणारी जी जी गरज आहे ती त्याला पोषक असणारी अर्थव्यवस्था सरकारची असावी, अशा पद्धतीची ती समाजवादी. लोकशाही म्हणजे जिथे लोकशाही ही जीवनाची, सामाजिक आणि राजकीय जीवनाची एक पद्धत म्हणून ती पद्धत असणार त्या देशाची लोकशाही राष्ट्र असेल. आणि प्रजासत्ताक असेल, प्रजेचा सार्वभौम म्हणजे प्रजा तिथे सर्व शक्तिमान असेल. असं आमचं राज्य राष्ट्र आम्हाला निर्माण करायचं. असं राष्ट्र निर्माण करून दोन गोष्टी झाल्या. पहिली तर कोणी बनवलं, आमचा देश कसा घडवायचा. तिसरी गोष्ट आहे त्याच्यामध्ये की असा देश करून आम्हाला आमच्या देशातल्या नागरिकांना काय द्यायचंय, बरोबर? आमच्या देशातील लोकांना आम्हाला सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्याय द्यायचा. न्याय, स्वातंत्र्य द्यायचंय. स्वातंत्र्य कसलं? विचार, अभिव्यक्ती, श्रद्धा, विश्वास आणि उपासना.
समता प्रस्थापित करून द्यायची, आमच्या देशातल्या प्रत्येक नागरिकाला समतेचं वातावरण द्यायचं. ते कसं? दर्जाची समानता आणि संधीची समानता. विषमता कोणत्या आधारावर आहे? तर दर्जामध्ये महिलांना दुय्यम स्थान होतं, चूल आणि मूल याच्या पलीकडे नव्हतं. माझ्या देशावर माझे प्रेम आहे, माझ्या देशातील विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे. असं आपण सगळ्यांनी प्रतिज्ञा केली ना शाळेमध्ये. अरे, बंधुत्व आहे तर दंगली कशाला होतात देशात? मग दंगली होतात कशाच्या आधारावर? जातीच्या आधारावर होतात, धर्माच्या आधारावर होतात, कोणती भाषा बोलतो त्याच्या आधारावर होतात, कोणत्या राज्यातून तो आलेला आहे त्याच्या आधारावर होतात. मग बंधुत्व कुठे? संत्र्यासारखं बंधुत्व आहे आपलं. संत्रा माहिती आहे ना? वरून एक दिसतो, एक संत्रा मार्केटमध्ये घेऊन गेलो की एक संत्रा येतो, पण त्या संत्र्याची साल काढली, बरोबर? मुंबईमध्ये दिसतं ते खास करून मराठी माणसांचा मुंबईमध्ये फार विषय चालतो, मराठी हा मुद्दा. मराठी माणसांचं असं झालं पाहिजे, ते सगळं ठीक आहे. सगळे मराठी जेव्हा एकत्र बसतात मराठी म्हणून, तेव्हा विचारतात की मराठी तर ठीक आहे, पण कुठले? कोकणातले आहे का घाटावरचे आहे का उत्तर महाराष्ट्रातले आहेत? त्याला आपण खानदेश, विदर्भ, मराठवाडा ते इतके दूर आहे की आपला हिशोबच लागत नाही तिथे. तकलादू आहेत. मग असे अनेक उदाहरणं काढता येतील आपल्याला. चला ठीक आहे, एका कोणत्या तरी पट्ट्यातला आहे, मग तरी त्यातल्या त्यात कोणता आहे, त्याच्या पुढे सरकतो अजून. बंधुत्व आमचं किती तकलादू आहे बा. आम्ही खानदेशचे आहोत. बरं, असं का? कोणता जिल्हा? जळगाव. बर, तालुका भुसावळ, गाव कंडारी, आडनाव यशोदे. अरे बा, गडबड होती ना. एका ठिकाणी सर आम्ही असं पोहोचतो की तिथं अडचणी येतात. अडचणी येतात म्हणजे तुम्ही मान्य करा नाही तर नका करू, मी काय चंद्रावरून पडलेलो नाही. भारताचं संविधान आहे ना, म्हणजे जगातले अनेक कायदे तज्ञ असं म्हणतात की it is a masterpiece. अरे तुम्हाला बघा, जन्माला आलो तुम्ही मी आपण सगळे इथं बसले लोक जन्माला आलो म्हणून फक्त आपल्याला प्रतिष्ठा आहे. मेलेल्या माणसाच्या प्रतिष्ठेची काळजी घेता. अगर जर एखाद्या मृतदेहाची योग्य पद्धतीनं विल्हेवाट लावली जर गेली नाही तरी गुन्हा होतो ना तो.
जन्माला आलेल्या माणसाची, मेलेल्या माणसाची इतकंच नाही तर मातेच्या गर्भातल्या ज्याने एक श्वास घेतला नाही अशा बाळाच्या जन्माची देखील ही गॅरंटी घेतं भारताचे संविधान त्याच्या प्रतिष्ठेची. तो कायदा आहे भ्रूण हत्येचा, तुम्हाला माहिती आहे. वंशाला दिवा पाहिजे म्हणून लेकरांचे लहान लहान मातेच्या गर्भात तिचं लिंग तपासणी करून जीव घेणाऱ्या लोकांना जेलमध्ये जावं लागतं, त्याची सोनोग्राफी करणाऱ्यांना जेलमध्ये जावं लागतं. अरे ज्यांनी श्वास घेतला नाही अशा मातेच्या गर्भाला देखील प्रतिष्ठेनं जन्माचा अधिकार आहे. हे भारताचं संविधान आणि असं बंधुत्व भारताचं संविधान. बाबासाहेबांनी अब्राहम लिंकनची जी व्याख्या आहे ना, देशातील काय ते लोकांनी लोकांसाठी लोकांद्वारा चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही, ही राजकीय व्याख्या आहे. ती स्वीकारून बाबासाहेब पुढे डिफाईन करतात लोकशाहीला एक सामाजिक जीवनाची, सामाजिक सहजीवनाची पद्धत म्हणतात बाबासाहेब लोकशाहीला, जिथे वेगवेगळ्या समूह एकत्रपणे नांदू शकतील सुखा समाधानाने, प्रेमाने. आणि बाबासाहेब सांगतात की जर लोकशाही ही सामाजिक सहजीवनाची पद्धत आहे तर तिच्या तीन अटी आहेत प्रामुख्याने, की तिथे समता असायला हवी, तिथे बंधुता असायला हवी आणि तिथे स्वातंत्र्य असायला हवं. अमेरिकन लोकशाहीला मानणाऱ्या लोकांची अपेक्षा ह्या तिघांबद्दल नाही, तिथे फक्त स्वातंत्र्य असलं, व्यक्ती स्वातंत्र्य तरी ते खुश आहे, त्यांना बंधुत्व किंवा या इतर बाबींशी फार जास्त घेणं देणं नाही. परंतु भारतासारख्या विविधतेने नटलेल्या देशामध्ये स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या तिन्ही गोष्टी असल्या तर लोकशाही यशस्वी होऊ शकते, असं बाबासाहेबांचं ठाम मत होतं. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा संविधान सभेमध्ये लोकशाही पद्धत असावी की नसावी ही चर्चा झाली, डिबेट झाली, सगळ्या संविधान सभेनं मान्य केले की देशाला आपल्या लोकशाही पद्धत असावी, सगळ्यांनी मान्य केलं. आणि सगळ्यांनी जेव्हा मान्य केलं तेव्हा असा प्रश्न आला मग की संसदीय लोकशाही असावी की अध्यक्षीय लोकशाही असावी? देशात लोकशाही धोक्यात आहे की नाही हे ठरवताना काही गोष्टींचा तुम्हाला एक माप लावावं लागेल, मापदंड. अध्यक्षीय लोकशाही अमेरिकेमध्ये माहिती आहे ना आपल्याला, आणि तिथे निवडणुका जेव्हा होतात, मग ती डोनाल्ड ट्रम्पची निवडणूक आपण रिसेंटली पाहिली किंवा जो बायडनची पाहिली, तिथे एकच माणूस पूर्ण देशभर निवडणुकीला उभा राहतो, निवडून येतो. देशातील नागरिक देशाच्या राष्ट्राध्यक्षाला मतदान करतात, तो त्याच्या मर्जीप्रमाणे जे जे देशातील चांगले लोक असतील त्यांच्या मदतीला घेऊन त्यांच्या मदतीने सरकार बनवतो आणि सरकार चालवतो.
भारतात उलट आहे. उलट म्हटल्यापेक्षा वेगळं आहे असं म्हणूया. वेगळं कसं आहे? भारतामध्ये तुम्ही आपण लोक खासदार निवडून देतो लोकसभेमध्ये. हे सगळे खासदार तिथे गेल्यानंतर दिल्लीत लोकसभेत बसल्यावर ज्या लोकांना बहुमत असेल तर मंत्रिमंडळ बनतं आणि मंत्रिमंडळाचा प्रमुख म्हणजे मग तो देशाचा प्रधानमंत्री. अशी ही सिस्टम आहे. आणि प्रधानमंत्री किंवा मंत्रिमंडळाने जे काय निर्णय घेतले त्यांना राष्ट्राध्यक्ष, राष्ट्रपती सिग्नेचर करतात, तेव्हा त्याचं कायद्यात रूपांतर होतं.